हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कसं टाकायचं ते. इथं मी पुढचा आणि पाठीमागचा भाग रेडी करून घेतलेला आहे. आता आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजच्या मागच्या भागाचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने पुढचा भाग इथं सेंटरमधून ठेवून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मी हुकपट्टी सें बरोबर सेंटरला ठेवून घेतलेला आहे आणि चेक करून घेत आहे की कुठे पुढचा आणि पाठीमागचा भाग कुठे कमी जास्त आहे का ते. इथं अशा पद्धतीने जर थोडंफार कमी जास्त असेल तर इथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे जे काही एक्स्ट्राचं आहे ते. इथं अशाच पद्धतीने मी हुक आयपट्टीच्या साईडने मी ठेवून घेणार आहे आणि इथं आयपट्टी ठेवताना आपल्याला आयपट्टी ही एक्स्ट्राची सोडून आपल्याला सेंटरमधून ठेवून घ्यायचं आहे आणि सेम चेक करून घ्यायचं आहे की इथं पुढचा आणि पाठीमागचा भाग सेम आहे की नाही ते. इथं थोडंफार कमी जास्त असेल तर अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आणि आपल्याला ते कमी जास्त असेल तर ते कट करून सेम करून घ्यायचं आहे. आणि जे काय आपलं फिटिंगचं मार्जिन आहे दीड इंचाचं मुंड्यातलं ते पण आपलं पुढचा आणि पाठी पाठीमागचा मुंड्यातलं जे काही मार्जिन आहे ते दीड इंचाचं ते सेम असलं पाहिजे, ते मी चेक करून घेतलं आणि पुढचा आणि पाठीमागचा भाग सेम आहे की नाही ते ते पण चेक करून घेतलं आणि जे काही एक्स्ट्राचं असेल तर ते मी मार्किंग करून घेतलं आणि एक्स्ट्राचं असेल ते कट करून घ्यायचं आहे. इथं आता आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथं सर्वात पहिल्यांदा ब्लाऊज अशा पद्धतीने ओपन करून घेणार आहे आणि इथं बाही लांबीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी बाही अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड केलं आणि सेंटरला एक छोटासा कट देऊन घ्यायचा आहे आणि त्यात आपल्याला बाही लांबीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं साडेसहा इंचाची बाही आहे तर मी साडेसहा इंचाचं मार्किंग केलं आणि सेम अशाच पद्धतीने दुसऱ्या बाहीला मी अश सेंटरमधून फोल्ड करून घेतलं आणि एक छोटा कट देऊन घेतला सेंटरला आणि इथं म बाही लांबीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. याला पण सा साडेसहा इंचाचं बाही आहे तर साडेसहा इंचाचं मार्किंग करून घेतलं. आता आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. इथं सर्वात पहिल्यांदा मी चेक करून घेणार आहे की बाही पुरते की नाही ते आणि इथं बाही जोडताना जो काही खोलगट भाग असतो तो पुढच्या साईडने यायला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. इथं मी चेक करून घेतलं आणि एका मुंड्यापासून मी दुसऱ्या मुंड्यापर्यंत अशा पद्धतीने इथं बाही जोडून घेणार आहे. इथं जे काही बाही लांबीचं मार्किंग करून मार्जिन राहिलं असेल तेवढं मार्जिन पकडून इथं बाही जोडून घ्यायचं आहे. इथं मी अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत पकडत हे बाही जोडून घेणार आहे आणि बाही जोडताना कुठेही जास्त खेचायचं नाही. जर खेचून आपण बाही लावलं तर कुठेतरी बाही आपलं कमी जास्त होते आणि नंतर फिटिंगला ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी इथं हळूवार थोडं थोडं पकडतच आपल्याला हलक्या हाताने इथं बाही जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत इथं बाही जोडून घेतलेलं आहे आता आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की पुढचा आणि पाठीमागचा भाग सेम आहे की नाही ते, आणि पा मुंड्यातले जे जॉईंट आहेत ते सेम येत आहेत की नाही ते. तशा पद्धतीने चेक करून घेतलं आणि इथं बाहीला डबल टिप देऊन घ्यायचं आहे. आणि इथं डबल टिप देताना कुठेही एक्स्ट्रा ब्लाऊजचा एक्स्ट्राचा पार्ट टिप खाली येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचा आहे. इथं मी थोडं थोडं पकडत इथं डबल टिप देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपलं एका साईडचं बाही जोडून झालेलं आहे. सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूचंही बाही जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने ब्लाऊज ओपन करून ठेवून घेतलेला आहे आणि बाही एका साईडहून दुसऱ्या साईडपर्यंत मी चेक करून घेत आहे की पुरत पुरत आहे की नाही ते. इथं अशा पद्धतीने चेक करून घेतलं. आता आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. इथं बाही जोडताना एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत मी जोडून घेणार आहे. जे काही बाही लांबीचं मार्किंग करून एक्स्ट्राचं मार्जिन राहिलं असेल तेवढं मार्जिन पकडून मी इथं बाही जोडून घेणार आहे. आणि इथं बाही जोडताना सगळीकडून सेम मार्जिन राहील शिलाईचं अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि जो काही बाहीचा सेंटर आहे तो बरोबर आपला शोल्डरवरच आला पाहिजे. इथं अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत ही बाही जोडून घेणार आहे. इथं मी बाही कुठेही खेचत नाही, थोडं अलगद अलगद पकडतच इथं मी बाही जोडून घेत आहे. इथं अशा पद्धतीने ही बाही पण जोडून झालेलं आहे. आता आपल्याला या बाहीला पण डबल टिप देऊन घ्यायचं आहे. तर कंपल्सरी बाहीला आणि शोल्डरला डबल टिप देऊन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी बाहीला डबल टिप देऊन घेतलेला आहे. आपलं अशा पद्धतीने दोन्ही बाहीही जोडून झालेले आहेत. आता आपल्याला ब्लाऊजला फिटिंग टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी मी तर सर्वात पहिल्यांदा ब्लाऊज ओपन करून घेतलं आणि अशा पद्धतीने मी सरळ ठेवून घेतलेलं आहे ब्लाऊज.
आणि मी इथं ब्लाऊज सरळ करून घेतलेला आहे आणि सरळ बाजूने आपल्याला एकावर एक असे पुढचे आणि पाठीमागचे भाग ठेवून घ्यायचे आहेत आणि इथं सरळ बाजूने एक कडेकडेने आपल्याला टिप मारून घ्यायचा आहे. आणि इथं अशा पद्धतीने मी एकदम कडेकडेला असं पकडून इथं सरळ बाजूने एक टिप मारून घेणार आहे. आणि सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूनेही एकदम कडेकडेला असं सरळ बाजूने टिप मारून घ्यायचं आहे. आणि बाही लावायच्या आधी आपण जे काही चेक करून घेतलं होतं की पुढचा आणि पाठीमागचा सेम आहे की नाही ते ते जे काही एक्स्ट्राचं असेल ते बाहेरच्या साईडने सोडून द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने कडेकडेने एक टिप मारून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने दोन्ही साईडचा आपल्याला टिप मारून झालेला आहे. आता हे जे काही एक्स्ट्राचं आहे ते कट करून आणि जे काही एक्स्ट्राचं आहे ते आपलं इथं कट करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी जे काही एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेतलं आणि आता आपल्याला ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे आणि इथं फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं आहे.
आणि आता मी ब्लाऊज उलटा करून घेणार आहे आणि उलटा बाजूनेच आपल्याला फिटिंगचे मार्किंग करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने मी ब्लाऊज उलटा करून घेतलेला आहे. आता आपल्याला फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने व्यवस्थित असं ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला हुकपट्टीच्या साईडने छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं छाती आहे चौतीस इंचाचं, त्याचा चौथा भाग होतो साडेआठ इंच. मी अशा पद्धतीने हुकपट्टी पकडून इथं साडेआठ इंचाला मार्किंग केलं आणि इथं कमरेचं माप, कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. इथं कमर आहे अठ्ठावीस इंचाचं, तर मी इथं सात इंचावर एक मार्किंग करून घेतलं. आता आपल्याला दंडघेरचा दुसरा भाग घेऊन घ्यायचा आहे. इथं दंडघेर आहे दहा इंचाचं, मी इथं दंडघेरचा दुसरा भाग घेतलेला आहे पाच इंच. इथं अशा पद्धतीने पाच इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. मुंडाचा दुसरा भाग घ्यायचा आहे. इथं पंधरा इंचाचा मुंडा आहे, तर मी इथं साडेसात इंचाचं मार्किंग के करणार आहे. इथं अशा पद्धतीने शो शोल्डरला टेप ठेवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने गोलाकार चेक करून घ्यायचा आहे. इथं साडेसात इंचाला मार्किंग केलं आणि जे काही आपण चार इथं मार्किंग केलेले आहेत हे चारही मार्किंग लक्षात घेऊन आपल्याला अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले फिटिंगचं लाईन एकदम स्ट्रेट असं आलेलं आहे. सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूनेही फिटिंग टाकून घ्यायचं आहे. आणि इथं आयपट्टीच्या साईडने फिटिंग टाकताना आयपट्टी सोडूनही आपल्याला फिटिंग टाकायचं आहे. आणि आता आपल्याला अशा पद्धतीने आयपट्टीच्या साईडने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथं आयपट्टी सोडून आपल्याला छातीचं आणि कमरेचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं मी दंडघेरचं मार्किंग करून घेतलं आणि इथं एकदा मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शोल्डरला टेप ठेवून घेतलं आणि गोलाकार असं चेक करून घेतलं आणि हे जे काही आपण मार्किंग केलेलं आहे अशा पद्धतीने ही लाईन ड्रॉ करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने आपलं लाईन फिटिंगचं लाईन हे एकदम स्ट्रेट असं आलेलं आहे.
आणि आता आपल्याला जे काही आपण फिटिंगचं लाईन ड्रॉ केलं होतं त्या लाईनवरती अशा पद्धतीने फिटिंग टाकून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने स्ट्रेट पकडून घ्यायचं आहे आणि इथं आणि हे काय जे काय आपण बाहेर जोडलेले जॉईंट आहेत ते कुठे वरच्या साईडने नाहीतर खालच्या साईडने एकाच साईडने दोन्ही फोल्ड करायचे आहेत. इथं मी खालच्या साईडने फोल्ड करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने इथं एका साईडचं आपलं फिटिंग टाकून झालेलं आहे. आता आपल्याला सेम अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूने ही फिटिंग टाकून घ्यायचं आहे. आपण जे काही फिटिंगचं लाईन ड्रॉ केलेलं आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने टिप मारून घ्यायचं आहे. आणि इथं स्टार्टिंगला शिलाई लॉक करून घेतलेला आहे आणि जे काही आपण लाईन ड्रॉ केलेलं आहे त्या लाईनवरती अशा पद्धतीने टिप मारून घ्यायचं आहे. इथं बी जे काही मुंड्यातले जॉईंट आहेत ते खालच्या बाजूने फोल्ड केलेले आहेत. इथं अशा पद्धतीने मी इथं शिलाई मारून घेतलेलं आहे आणि इथं एंडिंगला पण आपल्याला ही शिलाई लॉक करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपलं दोन्ही बाजूचं फिटिंग टाकून झालेलं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता मुंड्यातले जॉईंट आणि जे काही फिटिंगचं लाईन आहे ते एकदम स्ट्रेट असं आलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून आभार.